नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, सोळा जानेवारीला निकाल लागणार आहेत आणि त्यामुळे सोळा जानेवारीला मुंबईचा धुरंधर कोण हे ठरणार आहे. आता मुंबईचा धुरंधर होण्यासाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना संधी आहे का? हे दोघं एकत्र येत आहेत का? हे दोघं जर एकत्र येत असतील तर मग त्यांच्यासमोर महायुतीची आव्हानं काय आहेत? आणि मग या सगळ्यातनं मुंबईचा धुरंधर नेमका कोण होणार आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो अगदी लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या कमेंट्स ज्या आम्हाला खूप महत्त्वाच्या वाटतात त्यामुळे कमेंट्स द्यायला सुद्धा विसरू नका. मंडळी, मी जसं म्हटलं तसं निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि आत्ताच नुकतं आपण बघितलं की हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं. हिवाळी अधिवेशनाला मी, माझ्याबरोबर माझे सहकारी सुद्धा आम्ही गेलो होतो. अधिवेशन दिवसभर चालायचं, मग अधिवेशनामध्ये कधी नरम गरम अशा सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, अनुभवल्या आणि मग संध्याकाळच्या वेळेला नागपूरमध्ये चांगली थंडी होती. एक दिवस आम्ही असाच वेळ काढला आणि धुरंधर नावाचा चित्रपट जो सध्या लागलेला आहे, गाजतो आहे, तो आम्ही बघायला गेलो. चित्रपट खूप सुंदर आहे आणि त्यातलं एक वाक्य मला खूप आवडलं, ते म्हणजे घायल हूं इसलिए घातक हूं. का कोणास ठाऊक ते ते जे वाक्य आहे किंवा तो जो डायलॉग आहे तो ऐकल्यापासून सतत माझ्या समोर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचे चेहरे येत होते. आणि कालच आपण बघतोय की एकूण महापालिका निवडणुकांचं तारखा जाहीर झाल्या. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे घायल आहेत का? हो, घायल आहेत, कारण शिवसेनेचे दोन तुकडेच झाले. भाजपनी शिवसेनेमध्ये फूट पाडली, चाळीस आमदार वेगळे झाले, त्यामुळे उद्धव ठाकरे घायाळच झालेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे घायल आहेत. राज ठाकरेंच्या बाबतीतही आपल्याला तेच म्हणता येईल. प्रत्येकाला आजमावून बघितलं, प्रत्येकाने आपल्या सोयीनुसार राज ठाकरेंना वापरलं, पण राज ठाकरेंच्या पदरामध्ये काय पडलं? काहीच नाही. त्यामुळे एका अर्थाने राज ठाकरे सुद्धा घायल आहेत. आणि मग म्हणून असं वाटतं की घायल हूं इसलिए घातक हूं. म्हणजे आता या निवडणुकांकडे जरी तुम्ही कितीही ताकद रसद जरी पुरवण्याचा विचार करत असलात तरी आता आम्ही घातक झालेलो आहोत. आता आम्ही दोघं एकत्र येतो आहोत आणि ही निवडणूक आम्ही दोघं एकत्र युतीमध्ये लढवणार आहोत. अशा पद्धतीचा एक संदेश हे दोघं देऊ पाहतायत का, असं देखील आपल्याला या निमित्ताने म्हणता येईल. कारण दोघांच्या चर्चा आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. खरं तर आत्ताच्या या वेळेपर्यंत या दोघांनी आमच्यामध्ये राजकीय युती आम्ही करतो आहोत अशी घोषणा खरं तर आतापर्यंत यांनी करायला पाहिजे होती. ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो देर सही लेकिन दुरुस्त. पुढच्या दोन चार दिवसामध्ये युतीची घोषणा होऊन जाईल. आज sanjay raut, अनिल परब हे पुन्हा एकदा शिवतीर्थावर गेलेले होते, त्यांच्यामध्ये अंतिम चर्चा चालू आहे. अंतिम चर्चा ही शेवटी कशाची आहे तर जागा वाटपाच्या बाबतीमधली आहे.
आता जागा वाटप हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा या दोघांना एकत्र आणण्यामध्ये ठरणार आहे. आता तो ते कसा सोडवतात, तो कसा सॉल्व्ह करतात, पण आता वेळ कमी आहे, कारण आता अवघे एक महिना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलेला आहे. त्यांना युती जाहीर करावी लागणार आहे आणि म्हणून आपल्याला हे बघायचं आहे की आता जागा वाटपाच्या दृष्टीनं यांची चर्चा नेमकी काय आहे आणि ती का होतीये, कारण त्या का होतीये याला फार महत्त्व आहे. कारण मी जे म्हटलं की उद्धव ठाकरे जे घायाळ झालेले आहेत त्यांचा पक्ष तर फुटलाच, पण त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनी, जे आता मूळ शिवसेनेचं नाव एकनाथ शिंदेंच्या पक्षाकडे आहे, चिन्ह एकनाथ शिंदेंच्या पक्षाकडे आहे, आणि अशा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस आजी माजी नगरसेवक हे दाखल झालेले आहेत, ते कधीच दाखल झालेले. म्हणजे थोडक्यात जर आपण सगळा मागचा इतिहास दोन हजार सतराचा बघितला तर दोन हजार सतरामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आलेले होते आणि त्यातले आता जवळपास निम्मे नगरसेवक हे एकनाथ शिंदेंच्या बरोबर आहेत. आणि गंमत आता अशी झालेली आहे की एकनाथ शिंदेंच्याकडे गेलेले जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस नगरसेवक, त्या ते जे सिटिंग नगरसेवक आहेत, एकूण सिटिंग नगरसेवकांच्या तीस जागा या मनसेनी उद्धव ठाकरेंकडे मागितलेल्या आहेत. म्हणजे शिवसेनेकडे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे ज्या सिटिंग नगरसेवकांच्या जागा दोन हजार सतरा पासूनच्या आहेत त्यातल्या तीस जागा या मनसेकडनं मागणी करण्यात आलेली आहे. आता खरं तर ही मागणी म्हणजे ही खूप मोठी मागणी होईल, याला उद्धव ठाकरे कसा प्रतिसाद देतील किंवा त्यातनं काय मार्ग काढतील हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण अगदी जरी वीस जागा द्यायच्या जरी उद्धव ठाकरेंनी मान्य केलं तरी एक मोठा केक हा राज ठाकरेंना गेल्यासारखं होईल. त्यामुळे याच्या या वाटाघाटीमधनं नेमकं काय बाहेर येतंय हे बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे. आता मुळामध्ये आपण दो आधी हे बघूयात की हे दोघं आता युतीची घोषणा होईल याच्यातनं मला नाही वाटत, काही अजून विश्लेषक असं म्हणतायत की अजून यांनी घोषणा केली नाही त्यामुळे यांची युती होईल का नाही हे सांगता येत नाही. पण मी अगदी ठामपणाने सांगतो, कारण आता दोघांनाही परतीचे मार्ग बंद झालेले आहेत, दोघंही आता वळू शकत नाहीत. जास्तीत जास्त काय होईल तर दोघंही स्वबळावर लढतील, पण ती लढताना हीही घोषणा करतील की जरी आम्ही स्वबळावर लढत असलो तरी आम्ही दोघं आता मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलो आहोत. अशा पद्धतीचं काही करून हे दोघं लढवतील. पण तरीही युतीमधनं राज ठाकरे उद्धव ठाकरे हे निवडणूक लढवतील मुंबई महापालिकेची, ही मला अधिक जास्त शक्यता वाटतीये. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू काय आहे? जर आपण ठाकरे गटाच्या बाजूनी विचार केला तर जमेची बाजू काय आहे? ती जमेची बाजू असावी लागते ना, तर ती आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही नगरसेवक जरी कितीही पळवलेत तरीही काही गोष्टी या जमेच्या आहेत. त्याच्यामध्ये नगरसेवक गेलेला आहे, पण मग संघटना संघटना आहे तिथे आहे, शाखा आहे तिथे आहे, महिला केडर जी आहे शिवसेना ठाकरे गटाची ती सगळ्यात स्ट्रॉंग मानली जाते. त्यानंतर ठाकरे गटाकडे शिवसेनेकडनं जी ॲम्ब्युलन्स सेवा, जे जे जाळं मुंबईभर पसरलेलं आहे ते आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचंच सगळ्यात मोठं मानलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अत्यंत प्रबळ प्रभावी असं हे ज्याला एक सकारात्मक चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. दुसरा जर आपण विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इतकं सगळं तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला घायाळ केलेलं असलं तरी तीन खासदार मुंबईतनं निवडून आलेले आहेत. एक खासदाराचा विजय हा अगदी निसटता त्यांच्याकडनं सुटलेला आहे, पण तीन खासदार मुंबईतनं निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण जर का विधानसभेच्या निवडणुकाचा विचार केला तर एकूण वीस आमदार निवडून आले, त्यातले दहा आमदार हे एकट्या मुंबईमधनं निवडून आलेत, जे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सुद्धा या संख्येने आमदार निवडून आलेले नाहीत. मला मी माहिती चुकत नसेल तर माझ्या मते पाच का सहा आमदार, ती पण संख्या आहे का नाही माहीत नाही, पण कमी संख्या आहे. आणि उद्धव ठाकरेंचे दहा आमदार एकट्या मुंबईमधनं निवडून आलेले आहेत. या सगळ्याचा जर आपण विचार केला तर ही उद्धव ठाकरे म्हणजे जरी शिवसेना फुटली असली, जरी शिवसेना फोडलेली असली, कमजोर केलेली असली, तरीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आणि त्यांच्या मागे असणारा ज्याला आपण एक म्हणतो की एक सहानुभूती ही त्या काळामध्ये म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कमी झालेली नाही, तर ती शिल्लक आहे हे आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे या त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत. आता गंमत काय आहे, तर गंमत आपल्याला थोडीशी आकडेवारीमध्ये बघायची आहे. आकडेवारीमध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार बारामध्ये जेव्हा महापालिकेच्या निवडणुका झालेल्या होत्या तेव्हा या चारही पक्षांचं बलाबल काय होतं याच्यावर एक नजर टाकूयात, म्हणजे पुढच्या गोष्टीकडे आपल्याला जाता येईल. तर शिवसेना तेव्हा एक संध शिवसेना होती, शिवसेनेकडे एकूण पंच्याहत्तर जागा होत्या, भाजपकडे एकतीस जागा होत्या, काँग्रेसकडे बावन्न जागा होत्या. नगरसेवकांचं बोलतोय मी, मुंबई महापालिकेबद्दल बोलतोय. आणि मनसेकडे म्हणजे महा नवनिर्माण म्हणजे राज ठाकरेंच्या पक्षाकडे एकूण किती सत्तावीस जागा होत्या दोन हजार बारामध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तावीस जागा होत्या. दोन हजार चौऱ्याऐंशी दोन हजार सतरामध्ये चित्र काय झालं? शिवसेनेच्या जागा या वाढल्या. कितीनी वाढल्या? नऊनी वाढल्या, चौऱ्याऐंशी जागा झाल्या. भाजपच्या ज्या एकतीस जागा होत्या त्या डायरेक्ट ब्याऐंशी जागा झाल्या आणि काँग्रेसच्या ज्या दोन हजार बावन्नमध्ये ज्या जागा आलेल्या होत्या त्या दोन हजार सतरामध्ये थेट कमी झाल्या आणि त्या एकतीसवर आल्या. आणि मनसेच्या बाबतीमध्ये तर बोलायला नको, ज्या सत्तावीस जागा दोन हजार बारामध्ये आल्या होत्या त्या दोन हजार सतरामध्ये मात्र केवळ सात जागा आल्या. आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला आठवत असेल की त्या त्यांच्यातले सहा नगरसेवक हे उद्धव ठाकरेंनी हायजॅक केलेले होते. थोडक्यात ज्याला आपण ऑपरेशन म्हणतो, ऑपरेशन शिवसेना हे उद्धव ठाकरेंनी केलं होतं. सहा नगरसेवक मनसेचे घेतले होते. राज ठाकरे त्यातनं दुखावलेले होते, नाराज झालेले होते, पण ते मग एकमेव नगरसेवक त्यांच्याकडे उरला सुरला जो काही आहे. अशी सगळी स्थिती ही दोन हजार सतरामध्ये होती. आता दोन हजार बारा आणि दोन हजार सतराच्या तुलनेमध्ये हे सगळे फरक का झाले? मुख्यत्वे म्हणजे भाजप इतकी का वाढली? दोन हजार बारामध्ये एकतीस जर जागांवर नगरसेवक निवडून आले होते तर दोन हजार सतरामध्ये ब्याऐंशी जागा कसे काय निवडून आल्या? तर त्याच्यासाठी होतं कारण दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर येणाऱ्या दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये जी प्रभाग रचना असते, प्रत्येक सरकार आपापल्या सोयीनुसार प्रभाग रचनामध्ये बदल करत असतो, तशी प्रभाग रचना ही बदलण्यात आली. जवळपास सत्तावन्न वॉर्डातली जी काही प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आले आणि ते बदल जे भाजपला अनुकूल होते अशा पद्धतीचे ते बदल झाले आणि त्याचा परिणाम म्हणून दोन हजार सतराचं चित्र हे आपल्या समोर आहे. थोडक्यात आता या वेळेला सुद्धा तीच प्रभाग रचना ही कंटिन्यू होणार आहे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. हे जेव्हा आपण लक्षात घेतोय तेव्हा आता आपल्याला मुंबईमधली एकूण स्थिती म्हणजे मतदारांचे टक्केवारी कशी आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. याच्यामध्ये सातत्याने बोललं जात आहे की मराठी माणूस जो आहे त्या मराठी माणसाची टक्केवारी अडतीस टक्के आहे. मुंबईमधला मुस्लिम मतदार जो आहे तो साधारणतः एकोणीस टक्के आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतीय हिंदी भाषिक, ज्याला हिंदी भाषिक आपण म्हणूयात किंवा उत्तर भारतीय म्हणूयात, मग त्याच्यामध्ये बिहार येतं, दिल्लीतले काही लोक आहेत, उत्तर भारतामधली आहेत, हे सगळे मिळून सतरा टक्के आहेत. आणि गुजराती मारवाडी यांचा जर का टक्का बघितला तर तो पंधरा टक्क्यांवर येतो. दक्षिण भारतीय जर आपण बघितले तर दक्षिण भारतीय सहा टक्के आहेत. ख्रिश्चन कम्युनिटी जी आहे ती तीन टक्के आहेत आणि मग सिंधी आणि पारशी हे दोन टक्के आहेत. अशी एकूण टक्केवारी याच्यामध्ये होते. आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर मी जे म्हणतोय की मुंबईचा धुरंधर होण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एक स्कोप आहे, यांना एक जागा आहे. ती जागा कुठली आहे? हे मुळामध्ये हे दोघं जण एकत्र येत आहेत ते मराठी अस्मितेवर, मराठीच्या मुद्द्यावर, मराठी माणसासाठी. सातत्याने या लोकांच्या तोंडून आपण ऐकतोच. आजही राऊत म्हणाले की मराठी माणसासाठी हे दोघं एकत्र येत आहेत आणि आम्ही युती घोषित करू. त्यामुळे हे दोघं येत आहेत ते मराठीच्या मुद्द्यावर. आता मराठी टक्का किती आहे? अडतीस टक्के आणि मुस्लिम टक्का किती? एकोणीस टक्के. आपण लोकसभेमध्ये जरी बघितलं आणि विधानसभेमध्ये जरी बघितलं तरी बहुतांश मुस्लिम मतदार जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाजूनी वळालेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यामुळे आत्ता देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूनी हा मुस्लिम मतदार आहे. मुस्लिम मतदाराच्या बाबतीमध्ये एक म्हणता येतं की जो भाजपच्या विरोधात आहे त्याच्या बाजूनी मुस्लिम मतदार हा प्रामुख्याने आजपर्यंत राहिलेला आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि त्यामुळे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूनी हा मुस्लिम मतदार गेल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळतं. जर या दोन भावांच्या एकत्र येण्याने आणि मराठी मतदार जर एकवटला तर एकूण मतदारांची टक्केवारी किती होते? अडतीस टक्के आणि एकोणीस टक्के, तर ती जाते जवळपास सत्तावन्न टक्के. आता सत्तावन्नच्या सत्तावन्न टक्के काही कुणाला मिळणार नाहीत, पण मॅक्सिमम आकडा ही गाठण्याची उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना चांगली संधी आहे. त्याच्यामध्ये एक आठवण करून देतो की विधानसभेला, माझ्या मते विधानसभेलाच उद्धव ठाकरेंचा एक मुस्लिम उमेदवार हा सुद्धा निवडून आलेला आहे, माझ्या मते विसरत नसीन मी तर वर्सोवा मतदारसंघातनं. त्यामुळे आजही मुस्लिम मतदार त्यांच्या बाजूने असल्याचं आपण बघू शकतो. त्यामुळे सर्वाधिक जर का मराठी मतदार आणि मुस्लिम मतदार हे जर वळाले तर त्याचा फायदा हा राज आणि ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मिळू शकणार आहे. एक मनसेचा देखील एक वोटर या निमित्ताने मुंबईमध्ये आहे. मनसेचा दावा आहे की आज शंभर ते एकशे दहा जागांवर मनसेचा एक प्रभाव आहे की ज्याचा म्हणून फायदा, आणि तो वेगवेगळ्या म्हणजे तो काही फक्त मराठीचाच प्रभाव आहे असं नाही, तर तो वेगवेगळ्या कम्युनिटीमधल्या मतदाराचा प्रभाव आहे. त्यामुळे याची जोड जर का उद्धव आणि राज अशी एकत्र मिळत झाली तर ती देखील एक कामी येणार आहे आणि म्हणून हे चान्सेस हे वाढतात. आतापर्यंत भाजप आणि भाजप स्वबळावर लढण्याची भाषा करत होती, पण भाजपचा जो एक अंतर्गत सर्वे आला या सर्वेमधनं थेट असं सांगण्यात आलेलं आहे की जर स्वबळावर तुम्ही निवडणुका लढवल्यात तर मात्र तुम्हाला मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवणं हे खूपच तुमचं जे स्वप्न आहे ते लांब जाऊ शकतं. तुम्हाला महायुतीमधनं जर ते लढवलं तर ती शक्यता ही अधिक वाढू शकते, पण याच्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा रस्ता सोपा नाही, कारण त्यांच्यासमोर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं आव्हान हे असणारच आहे. आता ते आव्हान कसं असणार आहे, जेव्हा हे सगळा मी तुम्हाला फॅक्टर टक्केवारीचा मतदारांचा जेव्हा सगळा समजून सांगितलेला आहे, आता तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची बलस्थानं काय आहेत, सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहेत, हे दोघं मुळात एकत्र येत आहेत ते मराठीच्या मुद्द्यावर, मराठी माणसासाठी, मराठी अस्मितेसाठी. आणि आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो मी तुम्हाला मध्येच सांगितला, एक सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूनी जी आहे तीच आता कमी झाली आहे का वाढली आहे का आहे तशी राहिली आहे, हाच आजमावण्यातला यातला एक भाग राहणार आहे. आणि आता तरी चर्चा अशी आहे, जेव्हा आपण लोकांमध्ये जातो, लोकांशी बोलतो, तेव्हा लोकांमधली एक चर्चा आपल्याला जी ऐकायला मिळते, कामं केली आहेत का महायुतीने, तर हो केलेली आहेत, पण तरीही अजूनही मुंबईतल्या मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते ठाकरे हाच ब्रँड आहे आणि तो ब्रँड सतत लोकांच्या बोलण्यातनं आपल्याला बघायला मिळतो. आणि म्हणूनच मी म्हणतोय की एक सहानुभूती आहे की हा पक्ष तुटला याचं कुठेतरी एक दुःख मराठी माणसाकडे सुद्धा आहे. आणि आतापर्यंत मराठी माणूस हेही म्हणत राहिला की या दोन भावांनी जी जे दोन भाऊ दोन हजार सहा मध्ये वेगळे झाले, दोन हजार सात मध्ये जे काही आहे, कोणत्याही मुद्द्यांवर असू द्या, ते कौटुंबिक मुद्द्यावर असतील, राजकीय मुद्द्यावर असतील, जे काही आहे ते आता परत एकत्र येत आहेत. हा सुद्धा आज मुंबईमध्ये जेव्हा आपण कौल घेतो, लोकांच्या मनाचा एक कौल घेण्याचा अंदाज घेण्याचा जेव्हा प्रयत्न करतो, तेव्हा हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्याचा सर्वाधिक आनंद हा मराठी माणसाला झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आता तो मतदारामध्ये परावर्तित होतो का, हा सगळ्यात त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी मी त्याला चौथा फॅक्टर जोडला आहे, तो म्हणजे चमत्काराचा. एक लक्षात घ्या, जेव्हा अशी एखादी गोष्ट होते की हे होणार की नाही, अटीतटीचं जेव्हा चालतं तेव्हा एक चमत्कार होऊन जातो आणि तो काम कामी येतो. तो चमत्कार म्हणजे काय, तर आता खरंच हे दोन भाऊ एकत्र ये-, येऊन काही चमत्कार घडणार आहे का, हा त्यातला एक भाग आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे चार फॅक्टर जे आहेत, मराठी माणूस, मराठी अस्मिता, सहानुभूती आणि चमत्कार, हे गोष्टी या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि म्हणून म्हटलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर आव्हानं आहेत का, तर ती आहेत आणि ती प्रचंड मोठी आहेत. पण त्यातनं देखील एक स्कोप, एक जागा जर या दोघांनी नीट प्रचाराचा धडाका लावला आणि नेमकी आपण काय केलंय आजपर्यंत मुंबई महापालिकेवर सत्ता जी राहिली आहे जवळपास तीस वर्ष ही, अ, ठाकरे बंधूंच्या, अ, ठाकरेंच्या शिवसेनेची राहिलेली आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत महापालिकेमध्ये मुंबईसाठी काय केलंय, मुंबईकरांसाठी काय केलंय, त्यातून मराठी माणसासाठी काय केलंय, हे जर का म-, पोचवण्यामध्ये हे दोघंही जर का यशस्वी झाले तर मला वाटतं हा स्कोप हा मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित राहणार आहे.
आता जेव्हा आपण म्हणतोय की हे चार फॅक्टरचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आणखीन एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की ज्याच्याकडे या दोन्ही भावांना लक्ष द्यायला पाहिजे, त्यामुळे ते म्हणजे महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना लढतीये, म्हणजे एकनाथ शिंदे. जरी अजित अजित पवार हे वेगळे असले किंवा अजित पवारांना ते आपल्यामध्ये घेणार नसले, मग तो नवाब मलिकांचा मुद्दा आहे, त्यामुळे अजित पवार हे महायुतीमध्ये नसतील असं जरी चित्र असलं तरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेस स्वबळावर लढतीये आणि काँग्रेसचा सुद्धा मतदार जो आहे तो पारंपरिकरित्या जर आपण त्याचा विचार केला तर तो मुस्लिम मतदार हा काँग्रेसचा जास्ती प्रमाणामध्ये राहिलेला आहे, दक्षिण भारतीय मतदार हा काँग्रेसचा जास्त प्रमाणामध्ये राहिलेला आहे, ख्रिश्चन मतदार हा मोठ्या प्रमाणावर राहिलेला आहे. त्यामुळे स्वबळावर जेव्हा काँग्रेस लढतीये तेव्हा त्याचाही विचार करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकूण आता तुम्हाला वाटत असेल की मुंबईमध्ये तिरंगी लढत होईल, तर मी असं म्हणेन की नाही, मुंबईमध्ये चौरंगी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण भाजप जो आहे, भाजपचं यश जे आहे हे कायम जर तुम्ही कुठल्याही निवडणुकीचा जर विचार केलात तर भाजपचं यश हे जे मतदारांचं विभाजन जे होतं याच्यावर भाजपचं यश हे आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे जर समजा उद्या मराठी मतदार हा जर का प्रामुख्याने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार असेल तर भाजप अशा वेळेला मत मराठी मतदारांमध्ये विभाजन कसं होईल याची एक स्ट्रॅटेजी आखतं आणि त्या पद्धतीने ती आखली जाऊ शकते. मग त्याच्यामध्ये अनेक प्रभागांमध्ये ज्याला अपक्ष उमेदवार, बंडखोर उमेदवार हे उभे केले जाऊ शकतात, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ताकद पुरवली जाऊ शकते. आणि हे जे बंडखोर, बरं ते पुन्हा मोठे ताकदीचेच उमेदवार असतील, कोणीतरी जो अनोळखी आहे अशा पद्धतीचा तो उमेदवार नसेल, तो ताकदीचाच असेल, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये ताकद दिली जाईल, रसद पुरवली जाईल आणि अशा काही प्रभागांमध्ये चौरंगी लढत आपल्याला बघायला मिळतील, जेणेकरून ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे वोट्स हे फिरवू म्हणजे काही मतदार हे आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करू शकतील की ज्याचा फायदा हा भाजप किंवा महायुतीला होताना दिसू शकतो. अशा पद्धतीची सुद्धा आव्हानं ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या समोर आहेत. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकच गोष्ट सांगायची की जेवढा तुम्ही विलंब करत जाल तुमच्या युतीच्या घोषणेला तेवढा मात्र काळ तुमच्यासाठी कठीण होत जाईल. त्यामुळे आता योग्य वेळेलाच, म्हणजे आता जसं संजय राऊत म्हणतायत की पुढच्या एक दोन चार दिवसामध्ये युतीची घोषणा हे दोघं करतील, ती जर झाली तर खरंच चांगली गोष्ट आहे. कारण जर ती त्याला जितका उशीर होईल तितकी रणनीती, त्या, त्या पद्धतीने तुमचे उमेदवारांचं प्लॅनिंग हे सगळंच आणि प्रचारांचं प्लॅनिंग हे सगळंच तुमचं अवघड होत जाईल आणि त्याचाही फायदा मग महायुतीला निश्चित होणार आहे. त्यामुळे जर युती होणार असेल तर त्याची घोषणा तुम्ही लवकर करावी, याकडेच खरं तर मुंबईकर आता एक लक्ष ठेवून आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं हे आपल्याला बघणं फार महत्त्वाचं आहे.
सोळा तारखेला, सोळा जानेवारीला मुंबईचा धुरंधर कोण याचं उत्तर सुद्धा आपल्याला सोळा जानेवारीला मिळणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.